मित्र म्हणजे असा गुंडाळून ठेवलेला टिफिन बॉक्स जो कितीही दिवसानंतर उघडल्यावर त्यातून प्रेमाचाच वास येतो. कितीही वर्ष झाली तरी मित्रांना भेटल्यावर तेच फालतू जोक्स, तीच भांडणं आणि काय बे मोठा झालास काय वाली टोमणेबाजी सुरू होते. बाहेरच्या लोकांसमोर आपण कितीही सोज्वळ असलो तरी मित्रांसोबत आपण तेच लहान मुलं होतो. मित्र म्हणजे तीच लोकं जी आपल्याला लहानपण विसरू देत नाही आणि मोठे होऊ देत नाही. कितीही दिवस झाले तरी मित्रांना भेटल्यावर आपण डायरेक्ट जुन्या दिवसात टपकतो. तेच फालतू जोक्स, तीच पोकळ शायरी आणि येड्या तू बदलला नाहीस असं म्हणत स्वतःही लहान होतो. लोक म्हणतात वेळ बदलतो, पण मित्रांसोबत वेळ हरवतो. कधी विषय असतो, कधी नसतो, कधी अर्थ असतो, कधी फक्त आवाजाचा गोंधळ, पण त्या गप्पांमधून आपण जगण्याचा ताण कुठेतरी विसरतो. काय रे, काय चाललंय या एका साध्या प्रश्नातही इतकी काळजी लपलेली असते की हलकं वाटायला लागतं. गप्पांमध्ये अर्थ नसला तरी पण ते मनाला नवीन उत्साह द्यायला पुरेसा असतो. अशाच प्रकारे मित्रांसोबत या रेवदंडा बीचवर मी वेळ घालवता घालवता जीवनाचा ताण कुठेतरी हरवल्यासारखा वाटला. साधारण एक साडेपाचला आपण या कॅम्प साईटवर चेक इन केलेला आहे आणि जस्ट आपण आलोय आता आणि आराम करतोय. थोड्या वेळात आपण सुरू करूया इथली जी काही अरेंजमेंट असेल त्याचं ते एन्जॉय करायला. थोडा दमलोय ड्राईव्ह करून करून, रिफ्रेश होतो आणि मग मी तुमच्याशी बोलतो. तो अशा प्रकारे आपण पोचलो आहे.
ये क्या सनसेट हो रहा है यार.
ओ शेट, क्या था ये?
Oh no!
No. <laughs> तर अशा प्रकारे
डीजे की तैयारी हो रही है,
काहीतरी ठेवलं इथे.
गेम खिलाएंगे, डीजे की तैयारी हो रही है.
हॅलो मित्रांनो, I am Swapnil Jagtap from Phirasta.
तू बोल, तू बोल, तू बोल, फिर तू बोल.
I am Swapnil Jagtap from Phirasta and this is my YouTube channel.
मी पण आहे
Please subscribe, share, like, comment. Fuck off.
तर अशा प्रकारे आपण पोहोचलो आहे रेवदंडा बीच वर आणि पाठी camping आहे, तिथे आपण camping करणार आहोत. आता चाललोय beach वर आतमध्ये आणि सगळ्यात पहिले मी तुमची ओळख करून देतो. हा आहे सागर, हा आहे सूरज आणि हे आपले कॉलेजचे मित्र आहेत.
हे
त्यांच्यासोबत आपण आलोय रेवदंडा बीच वर camping करायला.
रेव करायला.
रेव
आणि दंड करायला
दंड करायला. आणि अजून तीन लोक आहेत, ते मार्केटमध्ये गेलेत.
ते बाटली फॉर बाटली.
रेव करायला.
नाही नाही ते विसरले टॉवेल. तर असा सुंदर सनसेट आपल्या समोर होत आहे.
I
काय मिळालं सा- सागर तुला, सूरज तुला?
तरीके से I got this C B.
C P शिंपल्या बोलतात त्याला, गाडवा.
I think I got one more.
आणि भरपूर शिंपल्या आहेत. आपण या बीचवर पहिल्यांदा आलेलो आहोत आणि सुंदर नजारा दिसत आहे. वाव, सीन खूप सुंदर आहे, आपल्याला मिस नाही करायचंय. तर आपण फोटो काढून घेतोय पटकन.
थांब रे जरा, ते सिरियस मॅटर झालेलं आहे. तुलाच काय झालंय ना? काय झालं तुला?
डोळ्यात रेत गेली आणि also in my mouth and my ear.
This is like मेरे पाम
I am very sensitive to रेत.
ए, चल, चल, पट.
तेरी मेरी दोस्ती को
बाहुबली,
साल हो गए हैं काफी, न thank you कहा किसी ने,
चलता है क्या?
याचं काय चालू आहे?
ना किसी ने मांगी माफी. वो पार्क कार कॉन्वर्सेशंस मेरे
प्रॉपर शंख मैं लेके जाने वाला उसको,
ते शंख गोळा करायला आलेले.
मन की है थेरेपी,
अरे माझ्या घरी भरपूर शंख आहेत.
बट ये टूटा हुआ है.
पढ़ लेता है कैसे तू जो बात है मेरी जुबां की. यारी तेरी तेरी यारी के लिए करूं मैं शुक्रिया खुदा का. सारी मेरी मेरी सारी फिक्र तुझसे मिलके कैसे भूल जाता हूँ मैं. तेरे तेरे साथ हूँ खड़ा अब जिंदगी के हर सफर में. नाम हमारा रहेगा साथ ही फिर चाहे अच्छी या बुरी खबर में. मैं तेरे तेरे साथ हूँ खड़ा अब जिंदगी के हर सफर में. नाम हमारा साथ ही रहेगा अच्छी या बुरी खबर में. ये दोस्ती ये दोस्ती है ही कुछ इस तरह की. ये दोस्ती ये दोस्ती है ही कुछ इस तरह की.
कर कर कर, वापस कर.
अभी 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 पॉज कर.
सत्या, हाच तो तिसरा माणूस.
तीसरा चौथा चौथा तू भूल गया.
काळपटात दिसत नसेल. चौथा, अरे हा चौथा, मैं खुद भी तो हूँ.
हाँ, तू भी तो एक है. हाँ, I have a proof, you can add it to the video.
आणि Yes we can. और ये तोंड दाखवण्याच्या लायकीचा नाही राहिलाय तो, त्याच्यामुळे आपण उशीर झालोय इकडे यायला.
तो तेरे शेव मार के क्यों आए पूरा चिकना होके? मतलब ऐसे तो तू रहता नहीं है.
अरे उसको लगा कॉर्पोरेट मीटिंग है.
हा बोल बोल बोल.
ए मेरी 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 ज़ोहरा ज़बी
तू क्यों मुंह उघड चाले?
देखा जा
इश्क दा जा
देखा जा रात रात
तू मेरा रात आजा साथ साथ निभा जा साथ.
अब ऐसा कर.
That's fine.
सनसेट झालेला आहे आणि समोर जी लाइटिंग दिसते तिथे आपण आता आपला टेंट आहे, तिथे आपण आता आज नाईट स्टे करणार आहेत. बघूया, तिथे डीजेचा आवाज येतोय, बघूया काय कार्यक्रम केलाय आपल्यासाठी त्यांनी. गप्पा मारल्यानंतर आपण परत बेस कॅम्पवर आलो, जिथे टेंट लावले होते. थोड्याच वेळात व्हॉलीबॉल खेळलो. मग हात दुखायला लागला, पण शांत कोण बसणार. थोड्याच वेळात बॅडमिंटन खेळलो.
चालू करो.
त्यानंतर इव्हेंटवाल्यांनी इथे काही गेम्स अरेंज केले होते, तेही खेळलो. Passing the pillow नावाचा खेळ खेळलो. त्यामध्ये हरल्यावर मित्रांना जी पनिशमेंट भेटत होती ती बघायला खूपच मज्जा आली.
करो, हाँ, सो मारो.
खुद का बाल तो नोचो, खुद का बाल तो नोचो.
सत्या को मारना है.
Punishment punishment, dare dare देते,
इसको नहीं जोरदार ताली से. चलो,
डेर डेर.
अरे, उसको सत्या को बिठा करके उठक बिठक करवाओ ना.
इनके लिए अपने ग्रुप से जरा शेयर करो, जरा जोरदार ताली हो जाए. ये पहली बार होने वाला है अपने camping में.
ए
जरा जरा साइड में जरा पकड़ो जरा सा मोबाइल. मैडम तो मोबाइल उठला. आ, जोरदार ताली हो जाए.
ए गिरा गिरा उसको गिरा.
चला, कुछ तो आले मोबाइल. चलो, चालू करो, सर्कल बनाओ. अभी आखिरी में कितने बजे?
थोड्याच वेळात स्टार्टर खाल्ला आणि मग डीजे सुरू.
मित्र भेटल्यावर उनो नाही खेळला असं फारच कमी होतं. उनोमध्ये जेवढी मित्रांना हरवायला मजा येते ना, तेवढी स्वतः हरायलाही मजा येते. रात्री गप्पा सुरू केल्या आणि केव्हा झोप लागली हे कळलंच नाही. सकाळी उठून पुन्हा समुद्रामध्ये मज्जा करायला गेलो आणि एकच प्रश्न, हे चोवीस तास एवढे लवकर कसे गेले हे कळलंच नाही. टेंटमधून सकाळी साडे सा सात वाजता साडेसात वाजता आपण उठलो आणि नाश्ता वगैरे केला. पोहे भेटले आपल्याला, चहा सुंदर होता इथला. पाठी camping आहे. आता मी आलोय बीचवर बसायला, कारण माझ्या काही मित्रांना बीचवर खेळायचं होतं, तर ते पाठी तिथे बीचमध्ये खेळतायत. मला सहसा पाण्यामध्ये जायला एवढं आवडत नाही, म्हणून मी बसलोय. ऊन आहे आणि थोडा वेळ आपण इथे खेळणार आहे, त्यानंतर आपण इथून निघणार आहे. कसा वाटला आपला हा छोटासा मित्रांबरोबरचा Vlog हा तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. हा Vlog इथेच संपवतो आणि तुम्हाला सगळ्यांना Vlog कसा वाटला हा कमेंट करून सांगा. एक छोटासा मित्रांसोबतचा एक मिनी Vlog बनवला, एक आठवण म्हणून मी बनवला. सहसा मी इथे रिलॅक्स करायला आलेलो मित्रांसोबत, म्हटलं थोडं ती पण आठवण असली पाहिजेत, कारण साधारण खूप वर्षानंतर, चार पाच वर्षानंतर आम्ही असं एकत्र फिरायला गेलेलो. अजून काही मित्र आहेत माझे जे येऊ शकले नाहीत त्यांच्या कामामुळे किंवा अजून कुठल्या गोष्टींमुळे. अकरा वर्ष जुने मित्र आहेत, अकरा वर्ष झाली कॉलेज सोडून, आणि त्याच्या आधी तीन वर्षापासून हे मला ओळखतात आणि ह्यांच्याबरोबर ती कॉलेजवाली मस्ती करायला खूप मजा आली. आणि या camping चं जे डिटेल आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तर भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ठिकाणी नवीन Vlog घेऊन. तोपर्यंत tata, bye bye, see you see you bye. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तेरी मेरी दोस्ती को साल हो गए हैं काफी, न thank you कहा किसी ने, ना किसी ने मांगी माफी। वो पार्क्ड कार कॉन्वर्सेशंस मेरे मन की है थेरेपी।
पढ़ लेता है कैसे तू जो बात है मेरी जुबां की. यारी तेरी, तेरी यारी के लिए करूं मैं शुक्रिया खुदा का.
सो सागर, कसं वाटलं तुला पाण्यामध्ये खेळून?
Nice, refreshing. That's it. उस पे भी फोकस करो.
नेटवर्क इधर वीक है.
कसा होता तुझा एक्सपिरियन्स पाण्यामध्ये खेळायचा?
It was really good.
अरे, मराठीमध्ये बोल.
Oh sorry, क्या बोलना है?
चांगला होता.
चांगला होता.
मज्जा आली.
आणि मजा येईल, तुम्ही पण ये. आणि मी प- होली पण खेळून झाला.
झाला, होली पण खेळून झाला ह्याच्या.
हा, विथ रेती बंदर आयटम.